तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जिल्हा परिषदेचं आरक्षण जे जे जाहीर झालेलं आहे, मूळ मुद्दा असा आहे की अ, पंचायत समितीचं सुद्धा आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यामुळे कर्जतचं राजकारण, तालुक्याचं राजकारण, नगरपालिकेचं राजकारण जे आहे, रणधुमाळी जी आहे ती सुरुवात झाली आहे. त्यामुळे कर्जतकरांची दिवाळी जी आहे यावेळेला जोरात जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण दिवाळी बावीस तारखेपासून येत आहेत. आणि मूळ मुद्दा असा आहे की आता प्रत्येकाच्या घरामध्ये फटाके जोरदार वाजणार आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत ते सुद्धा जोरदार लॉबिंग करतायत तिकीट मिळवण्यासाठी. आज जिल्हा परिषद आरक्षण जे आहे अ, अलिबागमध्ये जाहीर करण्यात आलं, पंचायत समिती जे कर्जतला जाहीर करण्यात आले. आता आपण पाहूया अ, पंचायत समितीचे आरक्षण नेमके कुठल्या विभागामध्ये काय पडलेलं आहे. अ, पोशीरमध्ये नागरिकांचा मागास प्रवा अ, महिला राखीव प्रवर्ग आहे, त्यांच्यासाठी राखीव करण्यात आले. कळंब अनुसूचित जमाती महिला राखीव, पात्रज अनुसूचित जमाती महिला राखीव, कशेळेमध्ये अनुसूचित जमाती, मानगावतर्फे अ, सर्वसाधारण, उकरुल जे आहे नागरिकांचा अ, मागास प्रवर्ग महिला राखीव आहे, नेरळ सर्वसाधारण आहे, अ, दामत सर्वसाधारण आहे, वाकस सर्वसाधारण आहे, कडाव जे आहे सर्वसाधारण महिला राखीव आहे, मोठे वेणगाव नागरिकां नागरिक मागास प्रवर्ग आहे, बीडमध्ये सर्वसाधारण महिला, अशा बारा जे आहेत पंचायत समिती जागा आहेत त्यांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. याच्यामध्ये जर बघितलं महिलांसाठी मोठ्या प्रमाणात राखीव जागा जे आपल्याला दिसून येत आहेत, एक दोन तीन अ, चार अ, साधारण पाच अ, सहा सहा जागा साधारणपणे महिलांसाठी पंचायत समिती स्थान हे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतं. म्हणजे पंचायत समितीमध्ये साधारणपणे सहा महिला ज्या प्रतिनिधित्व करणार आहेत, अ, साधारणपणे बारा जागापैकी सहा महिला ज्या आहेत त्या महिला असणार आहेत, सहा जागा हे पुरुष असणार आहेत. आता जिल्हा परिषद आरक्षण जे अलिबागला जाहीर झालेलं आहे, अ, सर्वसाधारण जे आहे ते अध्यक्षपद जाहीर झालेले आहे. आता जे सदस्यांसाठी जे आरक्षण झालेलं आहे आपल्याकडे कर्जत तालुक्यामध्ये अ, सहा जागा आहेत. आपण पाहूया, मानगाव जे आहे सर्वसाधारण महिला झ- झेडपीच्या आरक्षणावर बोलतोय, वेणगाव हे अनुसूचित जमाती महिला आरक्षण पडलेलं आहे, कशाळेमध्ये अनुसूचित जमाती महिला पडलेलं आहे, नेरळमध्ये सर्वसाधारण महिला पडलेलं आहे. म्हणजे नेरळमध्ये अनेक इच्छुक होते, भगवान चंचे असतील, सुरेश टोकरे असतील, अ, प्रसाद थोरवे असतील, हे सगळे इच्छुक होते, मात्र तिथे सर्वसाधारण महिला पडलेले आहे. त्यामुळे या नेत्यांचं स्वप्न भंगलेलं आहे अ, म्हणायला काय हरकत नाही. कडावमध्ये झेडपी ओबीसी पडलेलं आहे, तर ओबीसीमध्ये बाबू घऱ्यांसाठी आजचे दिन आलेले आहे. सुदाम पवळे हे ओपनमध्ये मोडले जात आहेत, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा अ, जे आहे स्वप्नांचा भंग झाला किंवा हिरमोड झालेला आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे कळंबमध्ये अ, झेडपी अनुसूचित जमातीसाठी जे आहे ते सुद्धा अ, हे जे आहे आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता अ, आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि संपूर्ण जर बघितलं तर मूळ मुद्दा असा की आरक्षणामुळे आता अनेक लोक अ, प्रयत्न करत होते, अनेक जण हे करत होते. मूळ मुद्दा असा आहे की आपल्याला अ, आरक्षणामुळे जे आहेत ते गणित राजकीय अ, अनेकांची आरक्षण हिरमोड झालेलं आहे. कर्जत नगरपालिकेमध्ये स्वप्नांचा सुरवडा झाला नगराध्यक्ष पदासाठी, तसेच अनेक जण लॉबिंग होते ते सुद्धा अ, पंचायत समिती असतील किंवा जिल्हा परिषद हिरमोड झालेला आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.